मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण नैसर्गिक शेतीमध्ये जीवाणूंचं महत्त्व आणि उत्पादन या विषयावर रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी तथा उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा यांनी दिलेली माहिती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी तथा उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा. मित्रांनो, आपण मागील भागामध्ये नैसर्गिक शेती तथा पर्यावरणास अनुकूल अशा शेती पद्धतीची पार्श्वभूमिका आणि त्याची तोंडओळख करून घेतलेली आहे. नैसर्गिक शेती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर झाडे झुडपं, पालापाचोळा आणि सेंद्रिय पदार्थ एवढाच आपल्याला डोळ्यासमोर येतं. परंतु या भागामध्ये मित्रांनो, आपण नैसर्गिक शेतीसाठी आवश्यक असलेले जीवाणू आणि त्याचं महत्त्व तसेच त्याची उपलब्धी याबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण ऐकतो जीवे जीवेशी जीवनम किंवा नेहमी म्हणतो, परंतु त्या अनुसरून शेतीचं पण असंच आहे. आपल्या या शेतीमध्ये कोट्यावधी अशा विविध प्रकारचे जीवाणू असतात. या जीवाणूमध्ये फायदेशीर जीवाणू आणि हानिकारक जीवाणू अशा दोन्ही प्रकारचे जीवाणू असतात. या जमिनीमध्ये कालाच्या ओघामध्ये आपण जमिनी कसत असताना वाढता रासायनिक खताच्या वापरामुळे आपल्या सेंद्रिय कर्ब अत्यंत कमी झालेला आहे आणि तो कर्ब कमी झाला असल्यामुळे आपल्याला दिलेली खतंसुद्धा त्या पिकाला घेता येत नाहीत. म्हणून आपल्या सर्व दिलेल्या पिकाच्या खतांची कार्यक्षमता वाढावी, दिलेले संपूर्ण खताचा उपयोग व्हावा आणि अन्नद्रव्य घेता यावे यासाठी जमिनीमध्ये कर्बाचं प्रमाण असणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या कर्बाच्या प्रमाण वाढविण्यासाठी मित्रांनो आपल्याला जीवाणूची अत्यंत गरज आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या बॅक्टेरिया जसे PSB, rhizobium अशा विविध प्रकारच्या बॅक्टेरिया आपल्याला उपयोगात आणता येतात. आपल्याला माहिती असेल मित्रांनो, जैविक संशोधन केंद्र गाझियाबाद या ठिकाणी डॉक्टर किशन चंद्रा हे या संशोधन केंद्राचे संचालक म्हणून कार्यरत असताना त्यांनी या सेंद्रिय पदार्थांना कुजवण्यासाठी, जलद कुजवण्यासाठी विविध प्रकारच्या बॅक्टेरिया एकत्र करून OWDC नावाचं वेस्ट डिकम्पोजर बॅक्टेरियल कल्चर तयार करून अतिशय माफक दरामध्ये त्यावेळेस आपणास दिलेलं होतं. सदर कल्चरचा उपयोग बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, लाखो शेतकऱ्यांनी केला. आता सदरचं बॅक्टेरिया ह्या OWDC बरोबरच NWDC या नावाने सुद्धा बाजारामध्ये त्यांनी आणलेले आहेत. एक जैविक संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ या नात्याने त्यांनी शेतकऱ्यांचं उत्पादनामधील वाढता खर्च हा कमी करण्यासाठी एक शेती पद्धतीमध्ये मोठा आविष्कार निर्माण केला.
या OWDC म्हणजे काय, तर OWDC म्हणजे ओरिजिनल वेस्ट डिकम्पोजिंग बॅक्टेरिया. या वेस्ट डिकम्पोजिंग बॅक्टेरिया इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात की आपण त्या ठिकाणी विचारसुद्धा करू शकणार नाही. यासाठी खर्चाचा जर विचार केला तर अत्यल्प खर्चामध्ये आणि सतत असा आपल्याला याचा उपयोग करता येतो. एकदा आपण एक 50 mlची OWDC bottle घेतल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला 200 लिटर पाण्यात त्या जीवाणूचा मल्टिप्लिकेशन किंवा कल्चर मीडिया तयार करता येतो. त्यात 200 लिटर पाण्यात 1 किलो गूळ म्हणजे 100 लिटर पाण्याला अर्धा किलो गूळ या प्रमाणात फक्त शेतकऱ्याला खर्च करावा लागतो. सदरचं पाणी स्वच्छ असावं, pH त्याचा न्यूट्रल असावा आणि हे पाणी प्लास्टिकच्या ड्रममध्ये किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये या कल्चरचं मल्टिप्लिकेशन आपल्याला करता येतं. सिमेंटच्या किंवा इतर कुठल्याही भांड्यामध्ये याचं मल्टिप्लिकेशन करू नये, कारण त्याच्यावर त्याच्या रासायनिक अभिक्रिया घडत असतात, कारण डिकम्पोजिंग बॅक्टेरिया असल्यामुळे ते नष्ट पावतात. एवढंच नाही, लोखंडासारख्या वस्तूसुद्धा झिजून निघतात. इतक्या पॉवरफुल अशा या बॅक्टेरिया आहेत. म्हणून आपण प्लास्टिकचं भांडं किंवा प्लास्टिकचे टँक आपण त्यासाठी वापर केला पाहिजे. एकदा आपण 150 रुपये साधारण त्याची किंमत आहे. 150 रुपयामध्ये त्या बॅक्टेरिया 50 ml घेतल्यानंतर 200 लिटरच्या ड्रममध्ये ते बॉटल टाकायची, ते कल्चर टाकायचं आणि त्यामध्ये प्रति 100 लिटर पाण्याला अर्धा किलो याप्रमाणे 1 किलो गूळ टाकायचा. 5-7 दिवसामध्ये या कल्चर 50 mlचं कल्चर हे आपलं जवळपास 200 लिटर तयार होतं. त्यानंतर जसं आपण घरी थोड्याशा दुधामध्ये दही करण्यासाठी आपण थोडंसं कल्चर टाकतो आणि एकदा कल्चर टाकल्यानंतर वारंवार त्याचं दही बनवत असतो, त्याच पद्धतीने हे तयार झालेलं कल्चर पुढे मल्टिप्लिकेशन करण्यासाठी 15-20 लिटर एक बाजूला काढून घ्यायचं आणि पुन्हा तसं त्याचं प्रमाण 2 लिटर प्रति 100 लिटर पाण्याला घ्यायचं. परंतु आपण जास्त टाकलं तर त्याचा काही फरक पडत नाही, म्हणून साधारण 10-15 लिटर ते 20 लिटर कल्चर त्यातलं वेगळं काढून ठेवायचं विरजन म्हणून, आणि जे तयार झालेलं कल्चर आहे ते ठिबकच्या माध्यमातून आपण सर्व पिकाला द्यायचं आहे. एवढंच नाही तर त्याला आपण फवारण्यासुद्धा करू शकतो. हे झाल्यानंतर ते कल्चर पुन्हा पुन्हा वाढवण्यासाठी पुनश्च आपण 500 लिटर किंवा 1000 लिटर, 10,000 लिटर, जेवढं टँक मोठी असेल किंवा जेवढी क्षमता आपली पाणी साठवण्याची असेल तेवढ्या क्षमतेनं आपण हे कल्चरचं वाढवू शकतो. म्हणजे 50 mlचं कल्चर आणल्यानंतर आपण एक एकरासाठी सुद्धा त्याचा वापर करू शकतो, 10 एकरसाठी सुद्धा वापर करू शकतो. एवढा आविष्कार मित्रांनो या वेस्ट डिकम्पोजर बॅक्टेरियामध्ये आहे.
म्हणजे ह्या निसर्गाने तयार केलेल्या बॅक्टेरियामध्ये किती ताकद आहे हे आपण जेव्हा समक्ष स्वतः करणार तेव्हा आपल्या लक्षात येईल. आणि त्यानंतर या बॅक्टेरिया तयार झाल्यानंतर ते जे कल्चर तयार होईल ते 15 दिवसानंतरचं जुनं कल्चर झाल्यानंतर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अन्नद्रव्य तयार करता येतात, सूक्ष्म अन्नद्रव्य तयार करता येतात, एन्झाईम तयार करता येतात. म्हणजे त्यामध्ये जो काही घटक आपण टाकणार त्या घटकाला विरघळून ते त्यातील सर्व रूपांतर त्या घटकात करणार. उदाहरणार्थ दशपर्णी अर्क जर आपण घेतला तर दशपर्णी अर्क हा वेगवेगळ्या कीटकनाशकांसाठी आपल्याला वापर करता येतो. या दशपर्णी अर्कासाठी नेहमी आपण साधं पाणी घेतो, त्याऐवजी आपण या कल्चरचं पाणी म्हणजे जे 15 दिवसाच्या नंतरचं आहे ते पाणी जर वापरलं, यासाठी आता नवीन बॅक्टेरिया त्यांनी डेव्हलप केलेला आहे, तो NWDC म्हणजे न्यू वेस्ट डिकम्पोजर बॅक्टेरिया. या बॅक्टेरियाच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कल्चर तयार करता येतात. हे स्वतः मी प्रयोग माझ्या शेतात केला, मी त्याची उपयोगिता बघितली, तेव्हा लक्षात आलं की जमिनीमध्ये आणि निसर्गामध्ये एवढी ताकद आहे की आपल्याला वरून दुसरं काही देण्याची आवश्यकता नाही. जर आपल्याला खतावरचा विश्वास एकदम कमी होत नसेल, खतं दिल्याशिवाय आपलं काम होतच नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर सुरुवातीला किमान आपण 50% तरी खतामध्ये बचत करू शकतो. अशा पद्धतीने आपण हे वेस्ट डिकम्पोजर तयार झालेलं वेस्ट डिकम्पोजर 15 दिवसानंतर घ्यायचं. समजा आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 200 लिटरचं मल्टिप्लिकेशन केलं, 500 किंवा 1000 किंवा 10,000 लिटर केलं, त्यातलं तयार झालेलं वेस्ट डिकम्पोजर कल्चर, त्याला कल्चर म्हणू आपण पुन्हा, त्या कल्चरपैकी 200 लिटरचं कल्चर आपण बाजूला केलं. त्यामध्ये जर आपल्याला उदाहरण दाखल द्यायचं झालं तर NPK कसं तयार करायचं, तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या ज्या प्रकारचे कल्चर आपण टाकणार त्या त्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य त्यामध्ये तयार करता येतात. तर मित्रांनो, माझी आपल्याला विनंती राहील की आपण अशा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य घरच्या घरी तयार करू शकतात. त्यामध्ये जीवनसत्व जे आपण मनुष्यासाठी देतो गोळ्या, त्या गोळ्या जरी त्या कल्चरमध्ये टाकल्या, 4-5 दिवस ठेवल्या तर ते जीवनसत्व तयार होतात, त्याची फवारणी करू शकतो आणि ठिबकमधून देऊ शकतो. अशा रीतीने आपल्याला या जीवाणूची ओळख, प्राथमिक ओळख आपण करून घेतलेली आहे. पुढच्या वेळेस आपण यामध्ये सविस्तररित्या नवीन नवीन प्रोडक्ट कसे तयार करता येतात, युरिया किंवा रासायनिक खताची तीव्रता कशी कमी करता येईल, वेगवेगळ्या प्रकारचे जैविक खतं आपल्याला कसे तयार करता येतील याची माहिती आपण पुढील भागामध्ये घेणार आहोत. आपण या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपण नैसर्गिक शेतीमध्ये जीवाणूंचं महत्त्व आणि उत्पादन या विषयावर रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी तथा उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा यांनी दिलेली माहिती.